आज आपण करणार आहोत आंब्याचा शिरा. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हा जाड रवा घेतलेला आहे मी, आपण उपमा करतो त्याचा. तुम्ही बारीक रवा पण घेऊ शकता. सुरुवातीला असा कोरडाच रवा भाजून घ्यायचा 1-2 मिनटं. आता आपण तूप घालणार आहोत त्यात. गॅस हळूच ठेवायचा, हळू गॅसवर भाजून घ्यायचा रवा. कलर बदलत चाललेला आहे रव्याचा. रव्याचा कलर बदलेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचा, व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा. रवा भाजता भाजताच आपण ड्रायफ्रूट पण घालूया. आता आपला रवा भाजत आलेला आहे, बघा तांबूस कलर आलेला आहे. तर मी दूध गरम करायला ठेवलेले आहे. तुम्हाला फक्त दुधाचा करायचा असला तर दुधाचा करू शकता तुम्ही, किंवा नुसत्या पाण्याचा पण करू शकता, आपापल्या आवडीवर आहे तसं ते. तर रवा आपला भाजून झाला आहे. आपण आता दूध मिक्स करूया. हळूहळू दूध घालायचं, साय असली तरी चालते, साई सकट घालू शकता. आपण दूध घातलेलं आहे. आता एकच मिनटं झाकण ठेवूया. आता आपण उघडून बघूया. हे बघा सगळं दूध शोषून घेतलेलं आहे, शिजलेलं आहे पूर्ण रवा. बघा किती मस्त झालेला आहे. आता आपण साखर घालणार आहोत, एक चिमूटभर मीठ. मी खडी साखरेची साखर घालते बारीक करून. आता पुन्हा आपण हलवून घेऊ. जाड रवा घेतला ना की ह्या अशा पद्धतीने रवा होतो कसा मस्त. बारीक रवा घेतला ना चिकट बनतो, म्हणून हा जाड रवा पोह्या आपण उपमा करतो त्याचा घेतला ना की शिरा खूप चांगला बनतो. आता साखर मिक्स झालेली आहे. आता आपण एक वाटी आंब्याचा रस केलेला आहे तो घालूया. आता पुन्हा एकदा मिक्स करूया आपण.
आंब्याचा रस आणि साखर घातल्यामुळे पुन्हा आपला रवा पातळ झालेला आहे. आता 1-2 मिनटं आपण परतून घेऊ. थोडीशी वेलची पावडर घालूया. तुम्हाला घालायची असली तर नका घालू, नको असली तर नका घालू. आंब्याच्या वासाने शिरा खूप छान लागतो. वेलची पावडरची काही गरज नाही आहे. आपण वरून पुन्हा तूप घालूया 2 चमचे. झाकण ठेवूया. आपण आता उघडून बघूया. मग आपला शिरा तयार आहे. आता एवढा हा पातळ दिसतोय, पण थंड झाल्यानंतर तो पुन्हा घट्ट बनतो, म्हणून हा एवढा असाच ठेवायचा. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा.